Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
चांदवड शहरामध्ये रमजान उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे. गेला एक महिना झाले रोजाचे उपवास चालू आहे आणि उपवास चालू असताना एवढा कडक उन्हाळा, पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि पाण्याची तहान लागली तरी मुस्लिम बांधव पाणीसुद्धा पित नाही. सतत कोणी संकटामध्ये सापडू नये यासाठी नमाज पाठांतर चालू असते मस्जिदीमध्ये. आणि आज रमजान मुस्लिम बांधवांचा मोठ्या प्रमाणामध्ये आज रमजान उत्सव साजरा होत आहे आणि आज रमजान ईदीच्या त्यांना आपले मुस्लिम धम्मगुरू त्यांना आज शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तरी आज रमजान महिन्याच्या सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या सामाजिक कार्याकडून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.